Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील जयदर शेरी भैताणे शाळेच्या व केंद्रातील जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक विकासाला चालना देण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गती वाढवणे आणि शिक्षकांचे कौशल्य उंचावणे होता. कार्यक्रमात गट शिक्षण अधिकारी पी पी महाले व शिक्षक वर्गाचा मोठा सहभाग दिसून आला. यावेळी शाळा स्तरावरील आव्हाने, शिक्षणाच्या आधुनिक पद्धती, डिजिटल शिक्षण साधने आणि शिक्षकांचे प्रशिक्षित होण्याचे महत्त्व यावर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे गट शिक्षण अधिकारी महाले व प्रभाकर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी शाळा स्तरावर नवोन्मेषी उपक्रम राबवण्याचे आणि विद्यार्थ्यांसाठी समावेशक शिक्षणाची गरज व्यक्त केली. या कार्यक्रमात जयदर, पुणेगाव, सुळे, कोसवान, मोहंबारी, लखाणी, जामुनपाडा, खडकी, भोयेपाडा, बागुलहुडा, शेरी दिगर, भैताणे दिगर या शाळेनं सहभाग घेतला होता. उपस्थितांना मोहबारी येथील सरपंच शाहू चव्हाण यांनी सांगितलंय की शिक्षण प्रणाली सुधारण्यासाठी मी सदैव सहकार्य करण्याचं वचन दिलंय. या कार्यक्रमामुळे स्थानिक शाळा आणि राष्ट्रीय शिक्षण पद्धतीमध्ये एकात्मता साधण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कैलास बहिरम यांनी केले, तर आभार बेबीलाल बागुल व रमेश चौधरी यांनी मानले आहे.
घातलेला आहे. एन सी आर टी मार्फत केंद्र शासनाच्या वतीने संपूर्ण भारतभर हे सर्वेक्षण केलं जातं आणि या सर्वेक्षणाच्या निकालावर किंवा याच्या आधारावर पुढील ज्या योजना आहेत, मग ते अभ्यासक्रम तयार करणं असो, पाठ्यक्रम तयार करणं असो, अगर इतर काही सोयी सुविधा पुरवणं असो, हे सगळं या न्यासमध्ये किंवा जे सर्वेक्षण केले जातात, ही दर दोन तीन वर्षांनी हे सर्वेक्षण होत असतं. मागे शीज नावाची जी संस्था होती, या संस्थेने गेल्या दोन वर्षामध्ये मला वाटतं एकोणीसला आणि एकवीसला हे सर्वेक्षण केलेलं आहे. आता नवीन ही संस्था या ठिकाणी काम त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. परत या परत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.